हॅलो एव्हरीवन, मी शीतल आपल्या सर्वांचं स्वागत करते. वेदना ह्या दिसत नाही तरी रडवून जातात. आठवणी ह्या थांबत नाही तरी जीव गुंतवून जातात. मन हे समजत नाही तरी जाणीव करून जाते. हृदय हे दिसत नाही तरी लोक घर करून जातात. आज आपण जाणून घेणार आहोत भरणी श्राद्ध ते का करावे, श्राद्ध कसे केले जाते, ते करण्याची पद्धत काय आहे व त्यांचे महत्त्व हे आज आपण जाणून घेणार आहोत. भरणी श्राद्ध हे पितृपक्षातील एक महत्त्वाचे श्राद्ध आहे. भाद्रपद आणि आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील भरणी नक्षत्र येते त्या दिवशी हे श्राद्ध केले जाते. याला महालय श्राद्ध किंवा सर्व पितृ श्राद्ध असेही म्हणतात. या दिवशी सर्व पितरांना एकत्र श्राद्ध व तर्पण अर्पण केल्यास त्यांना समाधान मिळते असे मानले जाते. जे लोक प्रत्येक दिवशी श्राद्ध करू शकत नाहीत ते या दिवशी श्राद्ध करून सर्व पितरांचे ऋण फेडतात. भरणी श्राद्धाचा नैवेद्य पाहूयात. सकाळी लवकर उठून स्नान करून वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या शिजवून व नंतर परतवून घ्याव्यात व नंतर पुरणपोळीचा नैवेद्य तयार केला जातो. तसेच या दिवशी मेदूवडेही बनवले जातात. त्यांचा या दिवशी विशेष मान असतो व सर्व पदार्थ बनवत असताना त्यामध्ये तिळाचा वापर करणे आवश्यक आहे. ब्राह्मण 13 नैवेद्य तयार करण्यासाठी सांगतात. त्यामध्ये भाज्या ढेसा, भेंडी, गवारी, मेथीची भाजी, आळूवडी, सांडगे तळून घेणे, कारले, बटाटा भाजी, कढी, तांदळाची खीर, थापीवडी, तसेच फळांचे काप करून नैवेद्यावर ठेवले जातात. तसेच घरातील नातेवाईकांनी आणलेली मिठाई देखील 13 नैवेद्यावर ठेवली जाते व घरातील देवांचा, घराबाहेरचा, गायीचा, घरावर घास ठेवणे, पितृंचा म्हणजे आजी आजोबा चुलते जे आत्ता नाही आहेत त्यांच्यासाठीही नैवेद्य ठेवला जातो. व नंतर ब्राह्मण येऊन पूजेची तयारी करतात व त्यांच्या मार्गदर्शनाखाली श्राद्ध केले जाते. ते संकल्प करावयास लावतात. कुश दर्भ हातात घेऊन संकल्प करावा. माझ्या कुळातील सर्व पितरांचे श्राद्ध मी आज करीत आहे. पितरांना आवाहन, नंतर पितरांना आवाहन करावे आणि 3 पिढ्यांना आवाहन केले जाते. वडील, आजोबा व पणजोबा. पिंड तयार करण्यासाठी जागा केली जाते व पिंडदानासाठी मीठ न घातलेल्या भाताचा वापर केला जातो. नंतर त्याची पूजा करून तांदूळ, तीळ, मध, दूध, तूप सर्व पिंड्यांना अर्पण केले जाते. नंतर पिंडदान केल्यावर जलतर्पण केले जाते. पिंड तयार झाल्यानंतर ब्राह्मण घरातील व्यक्तींना त्या पिंडीवर ती बुक्का, तांदूळ, तीळ, सातू, फुले, तुळशीपत्र, बेलाचे फूल,
तर्पण कसे केले ते पाहूया. तर्पणासाठी काळे तीळ व जल यांच्या साहाय्याने पितरांना तर्पण केले जाते. व ओम पितृभ्यो स्वाहा असे उच्चारले जाते.
चंदनाची पाने, बेलाची पाने व्हावयास सांगतात व नंतर तर्पण केले जाते.
मागं सरून बसायचं. 2 फूट मागं सरा अंदाजे. हरि ओम.
व नंतर ब्राह्मणास भोजन व दान दक्षिणा दिले जाते. शक्य असल्यास भोजन देतात. दक्षिणा देऊन गहू, गूळ, तांदूळ असे प्रत्येकी 1 किलो देऊन तूप देऊन दिले जाते व नंतर श्राद्ध समाप्ती केली जाते.
यानंतर खांदेकरी व नातेवाईक असे 13 जणांना जेवण द्यावे.
शेवटी पितरांना निरोप देऊन त्यांचा आशीर्वादासाठी प्रार्थना केली जाते. श्राद्ध नेहमी श्रद्धा आणि शुद्ध भावनेने करावे व वाहत्या पाण्यात 13.
धन्यवाद.